मला फरफट आणि सुंदर गाडी पाहिले, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. गाडी आल्या,
गाडी आली बघा इथे.
सुंदर शरद चालू आहे बघा. विंदोरची महत्वपूर्ण गाडी आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे बघा, सुंदर गाडी पळते, लढत.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
विंदोरचे गुलालचे मानकरी जय संतोषी माता प्रसन्न आशिष बालराम पाटील आदायकरांचा बिरजा, बिंदोरचे गुलालचा मानकरी, आपलं अभिनंदन.
बघा बिंजरच्या गुलाचा मानकरी आशिष बारम पडेल आदय पनवेल यांचा बिरजा बिंजरच्या गुलाचा मानकरी धन्यवाद.
बिरजा सोबत मला सुंदर बुंडा ग्रुप चिंचवलीकरांचा शाहीर शाहीर आणि बिरजाची गाडी बिंदोरचे गुलालची मानकरी, आपलं अभिनंदन. पोशीरचे अशोक चिंचवल्या. हो, चावी कोणाला सापडली असेल टेम्पोची कृपया आणून द्या. तो लहान पोरगा इथं उभा आहे. आणि सतीश शेठ कटेकर भंगारपाडा यांच्याकडून देखील शंभर रुपयाचा इनाम, धन्यवाद.
गाडी आली बघा. आता शर्यतीमध्ये उजवी साईड धन्यवाद.